चिखली शहरात गणेश विसर्जन उत्साहात व जल्लोषात पार पडले. येथे नेहमीप्रमाणे जय गणेश मंडळाला मानाचे स्थान देण्यात येऊन पहिला मान त्यांना देण्यात आला होता. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल, ताशे, डीजे, फुलांच्या वर्षामध्ये सर्व गणेश मंडळांनी आपापले गणेश मंडळाचे देखावे तयार करून मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकातून परत आपापल्या मार्गाकडे प्रस्थान करती झाली. या दरम्यान अनेक गणेश मंडळांनी देखावे सादर केले. यामध्ये प्रामुख्याने सहकार्य गणेश मंडळाच्या वतीने संत तुकाराम महाराजांच्या वेशातील गणेश मूर्ती अत्यंत सुरेख होती. मिरवणुकीत संत दिंडी व सजवलेले घोडे सहभागी होते. शिवबा गणेश मंडळाच्या वतीने ऑपरेशन सिंदूरचा देखावा करण्यात आला होता. तर छत्रपती गणेश मंडळ गांधीनगरच्या वतीने नारळाच्या दोरीच्या माध्यमातून तयार केलेली गणेश मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. जय मल्हार गणेश मंडळाच्या वतीने सप्तऋषीचे दर्शन, जिल्ह्यातील परिस्थिती आणि घरोघरी तुळस लागवड करण्याचा देखावा. सर्व मंडळाच्या गणपती मूर्ती समोर आरती करून सर्व मंडळाच्या अध्यक्षांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार केले. नामदार प्रतापराव जाधव यांच्या वतीने शहर प्रमुख विलास घोलप यांनी सुद्धा चिखली अर्बन बँकेसमोर स्टेज करून सर्व गणेश मंडळाचे स्वागत केले. काँग्रेस व महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुलभाऊ बोदरे यांनी सुद्धा दरवर्षीप्रमाणे गणेश मंडळाच्या स्वागतासाठी स्टेज उभारून गणेश मंडळांचा उत्साह वाढवण्यासाठी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. या मिरवणुकी दरम्यान आमदार श्वेताताई महाले पाटील तसेच हिरकणी पतसंस्थेच्या अध्यक्ष वृषालीताई बोंद्रे यांनी महिला गणेश भक्तांमध्ये जाऊन फुगडी खेळून गणेश भक्तांचा उत्साह वाढवला. गणेश उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस निरीक्षक संग्राम पाटील यांनी सहकाऱ्यांसह परिश्रम घेतले. मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत बिडगर यांनी शहरातील विविध भागात कृत्रिम तलाव निर्माण करून नागरिकांसाठी गणेश विसर्जनासाठी सेवा उपलब्ध करून दिली. अशा पद्धतीने चिखलीतील गणेश उत्सव धुमधडाक्यात, उत्साहात व शांततेत पार पडला.